नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर आता मुंबईच्या सुद्धा घरांसाठी म्हणजे मुंबईतील म्हाडाच्या घरांसाठी प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत विक्री, फर्स्ट कम फर्स्ट सर्व. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या सोडतीतील उच्च उत्पन्न गटातील घरांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याने या गटातील महागडी घरे रिक्त राहत आहेत. त्यामुळे मंडळाला मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे आणि ही बाब लक्षात घेता आता म्हाडा प्राधिकरणाने मुंबईमधील उच्च गटातील घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर करण्याचा विचार सुरू केला आहे. याबाबत लवकरच प्राधिकरणाकडून अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. मुंबई मंडळाच्या सोडतीतील अत्यल्प, अल्प आणि मध्यम गटातील घरांना अर्जदारांचा चांगला प्रतिसाद मिळतो. त्यामुळे या गटातील घरे मोठ्या संख्येने विकली जातात. मात्र त्याचवेळी मागील काही वर्षांपासून उच्च उत्पन्न गटातील घरांसाठी कमी अर्ज सादर होत असतानाच घरांची विक्रीही होत नसल्याचे चित्र आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या सोडतीतील ताडदेवमधील साडेसात कोटीच्या सात घरांपैकी एकही घर विकले गेलेले नाही. उच्च गटातील अन्य ठिकाणची घरेही मोठ्या संख्येने रिक्त राहिली आहेत. म्हाडाला उच्च गटातील घरांच्या विक्रीतूनच नफा कमविता येतो असे असतानाच याच गटातील घरे विकली जात नसल्याचे मुंबई मंडळाची चिंता वाढली आहे. मंडळाला आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे आणि या पार्श्वभूमीवर मुंबई मंडळातील उच्च गटातील घरांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजना लागू करण्याचा विचार पुढे आल्याची माहिती म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी लोकसत्ताला दिली. तीन सोडतीत या गटातील घरे विकली न गेल्यास त्या घरांचा समावेश प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत करण्याचा विचार आहे. याबाबत लवकरच अंतिम निर्णय होण्याची शक्यता असल्याचेही त्यांनी सांगितले. येत्या काही दिवसात याबाबतचा निर्णय झाला तरी त्याची अंमलबजावणी आगामी दोन हजार चोवीसच्या सोडतीत होण्याची शक्यता नाही. दोन हजार पंचवीसच्या सोडतीपासून ही योजना लागू होण्याची शक्यता आहे. ही योजना लागू झाल्यास कोणालाही हे घर विकत घेता येईल. तसेच एकापेक्षा अधिक घरे किंवा यापूर्वी म्हाडाचे सरकारी योजनेतील घर घेतलेले असले तरीही घर घेता येईल. त्यातही उत्पन्न गट किंवा इतर अटीही या योजनेसाठी शिथिल केल्या जातात. त्यामुळे मुंबईतील उच्च गटासाठी ही योजना लागू झाल्यास उच्च गटातील घरे विकली जातील असा विश्वास म्हाडाकडून व्यक्त केला जात आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.